तब्बल 286 दिवस अंतराळातला मुक्काम, 62 तास 9 मिनिटं स्पेसवॉक आणि तब्बल 900 तासांचं संशोधन. भारतीय वंशाच्या sunita williams आणि बुच विलमोर हे अवघ्या 8 दिवसांच्या अंतराळ मोहिमेसाठी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक अर्थात इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर गेलेले होते. त्यासाठी 5 जून 2024 रोजी रात्री 8 वाजून 22 मिनिटांनी नासाचं बोईंग स्टारलायनर मिशन लॉन्च झालं होतं. फ्लोरिडामधील केप कॅनवेरल स्पेस फोर्स स्टेशनवरून ULAच्या ॲटलास व्ही रॉकेटवर ते प्रक्षेपित करण्यात आलं होतं. ते अंतराळयान दुसऱ्या दिवशी म्हणजेच 6 जून रोजी रात्री 11 वाजून 3 मिनिटांनी इप्सित स्थळी पोहोचलं. जेव्हा जेव्हा एखादं अंतराळयान इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर पोहोचतं तेव्हा ते त्याच्याशी डॉक करतं आणि नंतर ते निर्धारित वेळेनंतर अंतराळवीरांसह पृथ्वीवर माघारी येतात. पण रिॲक्शन कंट्रोल थ्रस्टरमध्ये अडचण आल्यामुळं त्या यानाला पृथ्वीवर माघारी यायला उशीर झाला. खरं तर सगळं व्यवस्थित पार पडलं असतं तर सुनीता विल्यम आणि विलमोर हे 13 जून रोजीच माघारी परतले असते. पण पुढे नासाच्या बोईंग स्टारलायनर अंतराळयानामध्ये तांत्रिक बिघाड झाल्याचं सांगून त्याचं लँडिंग 18 जून, 22 जून, 26 जून असं करत करत पुढे ढकलण्यात आलं. बराच काळ त्यांच्या परतीचे मार्ग स्पष्ट नव्हते. त्यानंतर सुनीताचा परतीचा प्रवास लांबणीवरच पडत गेला. त्याचा परिणाम असा झाला की sunita williams आणि बुच विलमोर यांना तब्बल 9 महिने अंतराळात राहावं लागलं. भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर sunita williams आणि त्यांचे सहकारी बुच विलमोर अखेर 9 महिन्यांनी पृथ्वीवर परतले आहेत. भारतीय वेळेनुसार आज 19 मार्च पहाटे 3 वाजून 30 मिनिटांनी फ्लोरिडाच्या किनाऱ्यावर त्यांचं यान सुरक्षितपणे उतरलं आहे. म्हणूनच नेमका कसा होता sunita williams आणि बुच विलमोर यांचा परतीचा प्रवास, त्यांच्या शरीरात नेमके काय बदल झालेत, त्यांचं पुढं काय होणार, सगळ्याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर sunita williams आणि त्यांचे सहकारी बुच विलमोर अखेर 9 महिन्यांनी पृथ्वीवर परतले. भारतीय वेळेनुसार आज म्हणजेच 19 मार्च पहाटे 3:30 वाजता फ्लोरिडाच्या किनाऱ्यावर ते सुरक्षितपणे उतरले. अंतराळवीर sunita williams यांनी तब्बल 9 महिने अंतराळात घालवल्यानंतर त्या सुरक्षितपणे आता पृथ्वीवर परतल्या आहेत. त्यांचे स्पेस कॅप्स्यूल मेक्सिकोच्या आखातात उतरले. sunita williams व त्यांचे सहकारी बुच विलमोर हे केवळ 8 दिवसांच्या अंतराळ मोहिमेवर गेले होते. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात म्हणजेच इंटरनॅशनल स्पेस सेंटरमध्ये दोघंही 8 दिवस संशोधन करून परतणार होते. मात्र त्यांच्या बोईंग स्टारलायनर या स्पेसक्राफ्टमधील तांत्रिक बिघाडामुळे त्यांना 286 दिवस आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकातच घालवावी लागली. दरम्यान विल्यम्स आणि विलमोर यांना परत आणण्यासाठी अमेरिकेची अंतराळ संशोधन संस्था अर्थात नासाने स्पेसएक्स या खासगी अंतराळ संशोधन कंपनीच्या मदतीने ही मोहीम आखली होती. स्पेसएक्सच्या अवकाशयानाने 14 मार्च रोजी दोघांना परत आणण्यासाठी उड्डाण केलं आणि आज पहाटे ते यान दोन्ही अंतराळवीरांना घेऊन परतलं. पण sunita williams यांचा परतीचा प्रवास अजिबातच सोपा नव्हता आणि म्हणूनच आपण त्यांच्या या रोमांचकारी प्रवासाची माहिती या पहिल्या मुद्द्यात देणार आहोत. मंडळी, विल्यम्स आणि विल्मोर यांनी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकातून पृथ्वीवर परतण्यासाठी स्पेसएक्स क्रू ड्रॅगन अंतराळयानाद्वारे प्रवास केला. हा प्रवास अत्यंत नियोजित आणि तांत्रिकदृष्ट्या जटिल होता. त्यांनी 18 मार्च रोजी आपला प्रवास सुरू केला आणि 19 मार्च रोजी त्या पृथ्वीवर परतल्या. 18 मार्च 2025 सकाळी 8:15 वाजता सगळे अंतराळवीर व त्यांच्याबरोबर गेलेले कर्मचारी, अवकाश स्थानकात अडकलेल्या अंतराळवीरांना आणायला गेलेले स्पेसएक्सचे कर्मचारी, अंतराळवीर क्रू 9 या अवकाशयानात बसले आणि त्यांनी हे यान ISS पासून वेगळं केलं. तत्पूर्वी यानाची यांत्रिक व सुरक्षा तपासणी करण्यात आली. त्यानंतर त्यांच्या यानानं उड्डाण केलं व पृथ्वीच्या दिशेनं प्रवास सुरू केला. सुरुवातीला या यानाचा वेग 27,000 किलोमीटर प्रति तासापेक्षा जास्त होता. ISSच्या कक्षेतून बाहेर पडण्यासाठी तितका वेग आवश्यक होता. त्यानंतर पृथ्वीच्या कक्षेत परतण्यासाठी यानानं योग्य कोन आणि मार्ग निश्चित केला. हा टप्पा पूर्ण करण्यासाठी जवळपास 17 तास लागले. 19 मार्च पहाटे 3 वाजता क्रू 9ने पृथ्वीच्या कक्षेत प्रवेश केला. त्यानंतर काही मिनिटांनी यान पृथ्वीच्या वातावरणात स्थिरावलं. या कृतीला री एंट्री असं म्हणतात. हा सगळ्यात आव्हानात्मक टप्पा होता. वातावरणातील घर्षणामुळे यानाभोवती प्रचंड उष्णता निर्माण होते. सुमारे 1500 ते 1650 अंश सेल्सिअस इतकं तापमान निर्माण झालं. त्यामुळे हे यान अग्नीच्या गोळ्यासारखं दिसत होतं. मात्र यानावरील हीट शिल्डमुळे यान व यानातील अंतराळवीर सुरक्षित राहिले. ही शिल्ड नासाच्या MACने विकसित केली आहे. म्हणजे याच काळासाठी 7 मिनिटांसाठी कम्युनिकेशन ब्लॅकआउट होतो. हा काळ सामान्य असला तरी अत्यंत महत्वाचा आणि जोखमीचा असतो, कारण या दरम्यान नासाचा त्या सदर स्पेसक्राफ्टशी कोणताही संपर्क राहत नाही. स्पेसएक्सच्या ड्रॅगन स्पेसक्राफ्टलाही अशाच पद्धतीचा सामना करावा लागला. मात्र 7 मिनिटांनंतर बुधवारी पहाटे सुमारे 3 वाजून 20 मिनिटांनी स्पेसक्राफ्टशी पुन्हा संपर्क प्रस्थापित करण्यात आला. तरी हा 7 मिनिटांचा ब्लॅकआउट काळ कोणत्याही स्पेसक्राफ्टसाठी निर्णायक ठरतो. या काळात प्रचंड उष्णतेमुळे स्पेसक्राफ्ट क्रॅश होण्याचा धोका मोठ्या प्रमाणात वाढतो. 1 फेब्रुवारी 2003 रोजी नासाच्या कोलंबिया अंतराळयानाला असाच अपघात झाला होता. पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश करताच यान कोसळलं होतं आणि प्रसिद्ध भारतीय अमेरिकन अंतराळवीर कल्पना चावला यांच्यासह संपूर्ण क्रूचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यामुळे कोणत्याही स्पेसक्राफ्टसाठी हा टप्पा अत्यंत जोखमीचा आणि काळजीपूर्वक हाताळण्यासारखा असतो. पण हा कम्युनिकेशन ब्लॅकआउट म्हणजे नेमकं काय असतं? तर बघा, जेव्हा एखादा स्पेसक्राफ्ट अंतराळातून पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश करतो तेव्हा त्याचा वेग सुमारे 28,000 किलोमीटर प्रति तास असतो. या प्रचंड वेगाने प्रवेश करताना स्पेसक्राफ्ट वायुमंडलातील कणांशी घर्षण करतं, ज्यामुळे तापमान अत्यंत वाढतं. या उष्णतेमुळे प्लाझ्मा तयार होतो, जो रेडिओ सिग्नल्स अडवतो. त्यामुळे मिशन कंट्रोल आणि स्पेसक्राफ्ट यांच्यातील संपर्क तुटतो. या अवस्थेला कम्युनिकेशन ब्लॅकआउट असं म्हणतात. या टप्प्यात स्पेसक्राफ्ट कोणत्याही बाह्य संपर्क माध्यमांशी जोडलेला नसतो, त्यामुळे हा अत्यंत धोकादायक टप्पा मानला जातो. ही स्थिती पार केल्यानंतर यानाचा वेग कमी करण्यात आला.
19 मार्च पहाटे 3 वाजून 20 मिनिटांनी पृथ्वीच्या पृष्ठभागापासून 10 किलोमीटर उंचीवर यानाचा वेग अजूनच कमी व्हावा यासाठी पॅराशूट उघडण्यात आलं. आधी छोटे पॅराशूट, नंतर मुख्य पॅराशूट उघडण्यात आले. त्यामुळे यानाचा वेग हा 27,000 किलोमीटर प्रति तास याच्यावरून 24 किलोमीटर प्रति तासापर्यंत कमी झाला. यान सुरक्षितपणे समुद्रात उतरवण्यासाठी हा वेग आवश्यक होता. 19 मार्च पहाटे 3 वाजून 27 मिनिटांनी क्रू 9 फ्लोरिडाच्या किनाऱ्याजवळ मेक्सिकोच्या आखातातील समुद्रात उतरलं. याला स्लॅश डाऊन असं म्हणतात. यान समुद्रात स्थिरावल्यानंतर स्पेसएक्सच्या बचाव पथकानं तात्काळ पुढील कार्यवाही सुरू केली. हवामान अनुकूल असल्यामुळे लँडिंगची जागा बदलावी लागली नाही. 19 मार्च पहाटे 3 वाजून 40 ते 4 वाजेपर्यंत स्पेसएक्सचे जहाजावरील कर्मचारी समुद्रात उतरले. त्यांनी यान समुद्रातून उचलून जहाजावर नेलं. sunita williams आणि इतर अंतराळवीरांना यानातून बाहेर काढण्यात आलं. जहाजावर सर्वांची प्राथमिक वैद्यकीय तपासणी करण्यात आली. तब्बल 9 महिने अंतराळात घालवल्यामुळे दोन्ही अंतराळवीरांचे स्नायू कमकुवत झालेले होते. त्यांना चालण्यासाठी अक्षरशः आधार घ्यावा लागत होता. 19 मार्च पहाटे 4 वाजता अंतराळवीरांना फ्लोरिडातील कॅनेडी स्पेस सेंटरवर नेण्यात आलं आणि तिथे त्यांचे औपचारिक पद्धतीने स्वागत करण्यात आलं. sunita williams यांच्या गुजरातमधील मूळ गावातही जल्लोष साजरा करण्यात आला. पण मंडळी, या 9 महिन्यात दोघांच्याही शरीरात नेमके कोणते बदल झाले आहेत आणि त्यांचे शरीर पूर्वीसारखे होईल का, याबद्दल आता आपण आपल्या पुढच्या मुद्द्यात पाहूया. मंडळी, इस्रोचे माजी शास्त्रज्ञ डॉक्टर विनोद कुमार श्रीवास्तव यांच्या मते 2022 मध्ये नेचर मासिकात एक कॅनेडियन संशोधन प्रकाशित झालं आहे. त्यामध्ये ओटावा विद्यापीठाच्या या अभ्यासात असं म्हटलंय की अंतराळवीरांच्या शरीरातील 50% लाल रक्तपेशी अवकाशात राहून नष्ट होतात आणि जोपर्यंत मोहीम सुरू राहते तोपर्यंत हे चालूच राहतं. म्हणजे शरीरात रक्ताची कमतरता आहे, याला स्पेस ॲनिमिया असं म्हणतात. या लाल रक्तपेशी संपूर्ण शरीराला ऑक्सिजन पुरवत असतात. सुनीता यांनी अंतराळातून पृथ्वीवर पाऊल ठेवताच त्या एकूण 286 दिवस अंतराळात घालवणाऱ्या अंतराळवीर बनल्या आहेत. म्हणजे विनोद श्रीवास्तव यांच्या म्हणण्यानुसार अंतराळात असताना अंतराळवीरांच्या शरीरात दर सेकंदाला 30 लाख लाल रक्तपेशी नष्ट होतात. त्याचवेळी जमिनीवर हा वेग फक्त 2 लाख प्रति सेकंद असतो. तथापि अवकाशाच्या तुलनेत पृथ्वीवर दर सेकंदाला माणसाच्या 2 लाख लाल रक्तपेशी नष्ट होतात. शरीर जमिनीवर याची भरपाई करतं, कारण शरीर पृथ्वीसाठी विकसित झालं आहे. यासोबतच विनोद कुमार श्रीवास्तव यांच्या मते अनेक अहवालांनुसार सुनीता आणि बुच यांना ज्या आरोग्य समस्यांना तोंड द्यावं लागू शकतं त्यात बेबी फीट अशी स्थिती, ज्यामध्ये अंतराळवीरांच्या तळव्यावरील जाड त्वचा कमी होते, दृष्टी कमी होते, चालण्यास त्रास होतो आणि चक्कर येते असा गोष्टींचा यात समावेश आहे. त्यात म्हटलंय की अंतराळवीरांना पृथ्वीवरील त्यांचं दैनंदिन जीवन पुन्हा सुरू करण्यासाठी काही आठवडे लागू शकतात. ह्युस्टन स्थित बेलर कॉलेज ऑफ मेडिसिनने असं निरीक्षण नोंदवलंय की एकदा अंतराळवीर पृथ्वीवर परतले की त्यांना ताबडतोब पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाशी जुळवून घ्यावं लागतं आणि त्यांना उभं राहणं, त्यांची नजर स्थिर करणं, चालणं आणि वळणं यात अडचण येऊ शकते. जपानच्या अंतराळ संस्था जॅक्सानुसार पृथ्वीवर परतणाऱ्या अंतराळवीरांना उभं राहताना अनेकदा चक्कर येते. ही स्थिती ऑर्थोस्टॅटिक हायपोटेन्शन म्हणून ओळखली जाते. हे घडतं कारण पृथ्वीवरील गुरुत्वाकर्षण अवकाशापेक्षा जास्त असतं आणि हृदयातून डोक्यापर्यंत रक्त सुरळीत होणं अधिक कठीण असतं. या समस्यांना तोंड देण्यासाठी ISS वरील अंतराळवीर नियमित व्यायाम करत राहतात. शून्य गुरुत्वाकर्षणात होणारी हाडं आणि स्नायू कमकुवत होऊ नयेत म्हणून अंतराळवीरांना ट्रेडमिल किंवा स्थिर सायकली वापरण्यास सांगितलं जातं. दररोज त्यांना तिथं 2 तास व्यायाम हा नियमितपणे करावा लागतो. जर हे केलं गेलं नाही तर अंतराळवीर अनेक महिने अवकाशात तरंगल्यानंतर पृथ्वीवर परतल्यावर चालण्यास किंवा उभं राहण्यास असमर्थ होऊ शकतात. म्हणजे यानंतर पुढचा मुद्दा असा आहे की sunita williams यांनी आतापर्यंत 3 वेळेस गगनभरारी घेतली आहे. दरम्यान sunita williams यांची संपत्ती किती आणि नासाकडून त्यांना किती पगार दिला जातो हे आपण जाणून घेऊयात. म्हणजे मीडिया रिपोर्ट्सनुसार sunita williams यांची संपत्ती $5 मिलियन म्हणजेच भारतीय चलनानुसार sunita williams यांच्या संपत्तीचा आकडा हा 43 कोटींपेक्षा जास्त आहे. नासाचे अंतराळवीर फेडरल नोकरदार आहेत. त्यांना GS-15च्या ग्रेडनुसार पगार दिला जातो. या अंतराळवीरांसाठी नासाकडून वर्षाला $125,133 ते $162,672 इतकी रक्कम मोजली जाते. भारतीय चलनानुसार नासाच्या अंतराळवीरांचा पगार 1.08 कोटी ते 1.41 कोटी इतका आहे. नंतर पुढचा मुद्दा असा आहे की sunita williams यांनी या 9 महिन्यांच्या काळात नेमकं काय केलं? तर बघा, sunita williams यांनी अंतराळ स्थानकावरील आपल्या 9 महिन्यांच्या काळात साधारणपणे फुटबॉल मैदानाच्या आकाराच्या या अंतराळ स्थानकाची देखभाल आणि स्वच्छता केली. याशिवाय त्यांनी येथील जुनी उपकरणंही बदलली आणि काही वैज्ञानिक प्रयोगही केले. नासाच्या माहितीनुसार sunita williams आणि त्यांच्या टीमने 900 तास संशोधन केलं. दरम्यान त्यांनी 150हून अधिक प्रयोगही केले. त्याचबरोबर sunita williams यांनी अंतराळात सर्वाधिक काळ राहणारी महिला म्हणून एक नवा विक्रम प्रस्थापित केलाय. महत्वाचं म्हणजे त्यांनी स्पेस स्टेशन बाहेर तब्बल 62 तास 9 मिनिटं घालवली, अर्थात 9 वेळा स्पेसवॉक केलं. sunita williams यांनी अंतराळ स्थानकात अनेक महत्त्वपूर्ण अशा संशोधन प्रकल्पांमध्ये काम केलं. या अभ्यासात गुरुत्वाकर्षणाचा अंतराळातील द्रव प्रणालींवर काय परिणाम होतो हे दिसून येतं. त्यांनी पाणी आणि इंधनाच्या पेशींसाठी नवे रिॲक्टर्स विकसित करण्यासंदर्भात संशोधन केलं. येथे sunita williams यांनी बायोन्यूट्रिएंट्स प्रोजेक्टमध्येही भाग घेतला होता. या शास्त्रज्ञ मंडळी बॅक्टेरिया वापरून पोषक तत्व तयार करण्याच्या पद्धतीचं अध्ययन करतात. या प्रोजेक्टमुळे अंतराळवीरांना ताजी पोषक तत्व मिळण्यास मदत होऊ शकते. नंतर पुढचा मुद्दा असा आहे की sunita williams यांना पृथ्वीवर त्यांचं आरोग्य पूर्ववत करण्यासाठी काय काय करावं लागेल? तर बघा मंडळी, नासाकडून मिळालेल्या माहितीनुसार जेव्हा दोन्ही अंतराळवीरांना स्पेसएक्स कॅप्सूलमधून बाहेर काढण्यात आलं, त्यांना ताबडतोब त्यावेळी स्ट्रेचरवर झोपवण्यात आलं. त्यानंतर त्यांना दीर्घ वैद्यकीय तपासणी प्रक्रियेसाठी पाठवलं जाणार आहे. या दोघांनाही संपूर्ण शरीर तपासणी तसेच विविध प्रकारच्या चाचण्या करण्यात येणार आहेत. यासोबतच त्यांना खास डाएट प्लॅनमधून देखील जावं लागणार आहे. या काळात त्यांना आहार तज्ज्ञांच्या देखरेखीखाली पौष्टिक आहार घ्यावा लागेल. तसेच फिटनेस ट्रेनरच्या देखरेखीखाली नियमित व्यायाम देखील करावा लागेल, जेणेकरून त्यांचं शरीर पूर्वीसारखं लवचिक होईल आणि त्यांचे स्नायू हे मजबूत होतील. 45 दिवसांच्या या प्रोग्रामला ॲक्लिमेटायझेशन असं म्हणतात. मंडळी, sunita williams 59 वर्षांच्या तर बुच विल्मोर हे 61 वर्षांचे असल्यानं त्यांना पूर्णपणे बरे होण्यासाठी 1.5 ते 2 महिने लागू शकतात. अंतराळातील किरणोत्सर्गाने त्यांच्या शरीरावर परिणाम केला असण्याची दाट शक्यता आहे. हे दोघेही पूर्वीपेक्षा अधिक अशक्त दिसत आहेत. त्यांचा रंगही फिकट झालाय. दीर्घकाळ एकटं राहिल्यानं त्यांच्या मानसिक स्थितीवरही परिणाम झाला आहे. पण एकूणच इतक्या मोठ्या काळासाठी पूर्णपणे वेगळ्या वातावरणात वास्तव्य केल्यामुळं या दोन्ही अंतराळवीरांच्या शरीरात झालेले बदल, त्यांच्या शरीराची झालेली झीज किंवा त्यांच्या शरीरानं अंतराळ स्थानकातील वातावरणाशी जुळवून घेतल्यानं बदललेल्या या सर्व गोष्टी पूर्वपदावर येण्यासाठी हा काळ त्यांनी नियोजित उपचार घेणं आवश्यक असेल. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या विशेष भारीच्या FB पेजला देखील फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.